कारण घर अशी गोष्ट आहे ना, आपण आयुष्यात एकदाच घेतो. त्याच्यावरती पण बरेच लोक लोन करून घेतात, पण त्या जागेचं काय ज्याच्यावरती तुमची बिल्डिंग उभारली आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट अजिंक्य तापकीर आणि कायदेशीर अपडेटमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. म्हणजे जर तुम्ही एखादा नवीन फ्लॅट किंवा रिसेलचा फ्लॅट विकत घ्यायचा विचार करत असाल आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी कोणते कोणते लीगल Documents चेक करू आणि मग तो फ्लॅट विकत घेऊ, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात पहिलं म्हणजे RERA सर्टिफिकेट वरचा तो क्यू आर कोड. मी RERA सर्टिफिकेट का नाही म्हणत आहे, कारण आजकाल RERA सर्टिफिकेट सुद्धा खोटं बनवलं जातं, डुप्लिकेट बनवलं जातं. त्यामुळे जर तुम्ही तो क्यू आर कोड स्कॅन केला तुमच्या फोनमध्ये आलेल्या लिंकवरती क्लिक करायचं, ती लिंक तुम्हाला थेट RERAच्या ऑफिशियल वेबसाईटवरती घेऊन जाईल आणि तिथे तुम्ही सर्व काही ओरिजिनल Documents आणि त्या साईट संदर्भातली माहिती पाहू शकता. दुसरं आहे Commencement Certificate. आता Commencement Certificate म्हणजे काय की बिल्डरला बांधकाम चालू करण्यासाठी परवानगी देणारं ते सर्टिफिकेट आहे आणि त्या सर्टिफिकेट सोबतच तुम्ही चेक करायचे आहेत एनओसीज. एनओसीज म्हणजे नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट. चार प्रकारच्या एनओसीज असतात, water N O C, tree and garden N O C, drainage N O C आणि एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स. तिसरं आहे टाइम पिरियड आणि क्वालिटी ऑफ वर्क. जेव्हा तुमचं ॲग्रीमेंट टू सेल होईल तेव्हा त्याच्यामध्ये नमूद करून टाकायचं की एवढ्या एवढ्या टाइम पिरियडमध्ये बांधकाम पूर्ण होईल आणि या या तारखेपर्यंत मला पझेशन हे मिळून जाईल. आणि क्वालिटी ऑफ वर्कमध्ये काय चेक करायचं तुम्ही, बिल्डर जे काही ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये फोटोज वगैरे लावतो ना, जे काही ॲम्युनिटीज वगैरे लिहिलेले असतात, जे पाईप्स वापरणार हे सांगितलेलं असतं, कोणतं सिमेंट वापरणार हे सांगितलेलं असतं, त्याच्यानंतर इलेक्ट्रिक इक्विपमेंट्स कोणते वापरणार हे सांगितलेलं असतं, तर बिल्डरला ते देणं कंपल्सरी असतं. त्यामुळे क्वालिटी ऑफ वर्क बिल्डर जे जे मेन्शन करतो ते ते असणं सुद्धा कंपल्सरी आहे. चौथं पाहायचं Completion Certificate. Completion Certificate कधी पाहणार तुम्ही, जर तुम्ही रिसेलचा फ्लॅट विकत घेताय तर Completion Certificate हे तुम्ही बघणं खूप गरजेचं आहे. पण जर तुम्ही एखादा नवीन फ्लॅट विकत घेताय आणि Completion Certificate आलं नसेल तर तुम्हाला पुढे जाऊन प्रॉब्लेम येऊ शकतो. का? कारण तुमची कन्व्हेयन्स डीड होऊ शकत नाही. आता कन्व्हेयन्स डीड करण्यासाठी Completion Certificate असणं गरजेचं आहे. पाचवं आहे कन्व्हेयन्स डीड. आता कन्व्हेयन्स डीड म्हणजे नेमकं काय की ज्या जागेवरती तुमची बिल्डिंग उभारली आहे ना, जेव्हा ॲग्रीमेंट टू सेल होतं तेव्हा तुम्हाला त्या फ्लॅटची मालकी दिली जाते, पण त्या जागेचं काय ज्याच्यावरती तुमची बिल्डिंग उभारली आहे. अशा वेळेस आपण कन्व्हेयन्स डीड करतो, ज्याच्यामध्ये बिल्डर तुम्हाला त्या बिल्डिंगला लगत असलेल्या जागेची मालकी सोसायटीच्या नावे ट्रान्सफर करतो आणि तुम्ही त्या जागेचे आणि बिल्डिंगचे अशा दोन्ही गोष्टींचे मालक होता. ह्या सर्व जर बाबी तुम्ही पाहिल्या, या सर्व जर बाबी तुम्ही चेक केल्या तर तुम्हाला रिसेल असो किंवा नवीन फ्लॅट असो विकत घेताना कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. कारण घर अशी गोष्ट आहे ना, आपण आयुष्यात एकदाच घेतो, त्याच्यावरती पण बरेच लोक लोन करून घेतात आणि त्या लोनचे हप्ते वीस तीस वर्षांपर्यंत चालू असतात. आणि जर तुमचा घर घेण्याचा निर्णय चुकला तर तुम्हाला भविष्यात खूप प्रॉब्लेम्स येतात. म्हणून नवीन घर घेताना किंवा रिसेल फ्लॅट विकत घेताना या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाहीत.